आणि गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही एकदम मजेत आहोत आणि मस्त अशी मॉर्निंग झालेली आहे. तसे बघायला बघायला गेले तर आता 10-11 वाजायला आलेले आहेत आणि बाहेर खूप सारं ऊन आहे आणि विंडोतून मस्त ऊन येतं माझ्या. तर सकाळी सकाळी पाहिजे बाळासाठी, गरजेचं आहे. आणि आम्ही आज निघालेलो आहोत बाळाला वॅक्सिन देण्यासाठी. तर बाळाचं 2.5 महिन्याचं वॅक्सिन रिमेनिंग आहे. आम्ही आलो तेव्हापासून इथे पाण्याचा वगैरे प्रॉब्लेम, म्हणजे पाणी खूप साठलेलं होतं, तर अपॉइंटमेंट वगैरे घेता आली नाही. आणि आता अचानक मी माझ्या लक्षात नव्हतं ॲक्च्युली, तर माझ्या लक्षात आलं आणि मी लगेच निघाली. आता इंजेक्शन द्यायला जायचं आहे आम्हाला. बघू आता आधी अपॉइंटमेंट घ्यायला लागते की इंजेक्शन डायरेक्ट देतात जाऊन वॅक्सिनेशन म्हणजे. तर डायरेक्ट दिलं तर ठीक आहे, नाही दिलं तर मग आम्हाला अपॉइंटमेंट घेऊन पुन्हा यावं लागेल. तर आता बाळ 3 महिन्याचं होऊन गेलं आहे आणि त्याचं 2.5 महिन्याचं इंजेक्शन राहिलं आहे माझ्या. ॲक्च्युली बरं झालं आठवलं मला कालच, तर मी काल लगेचच घेतलं, म्हटलं की उद्या लगेच जाऊ आपण. तर मम्मी येते माझ्यासोबत, आईनलाही नेणार होते, परंतु आईनला पित्ताचा त्रास होतो, तर उलट्या वगैरे होतात. त्या दिवशी एकदा झाल्या होत्या, आम्ही बीचवरती गेलतो त्या दिवशी. त्यामुळे मग मी त्यांना म्हटलं की, म्हणजे मी आधी म्हटलं होतं चला, पण नंतर म्हटलं की नका येऊ तुम्ही, आत्ता सध्या त्यांच्या मेडिसिन आणायच्यात आम्हाला, इथे भेटतात मेडिसिन, तर आता आधी इथे चेक करू आणि मग इथून मेडिसिन घेऊ त्यांच्या. चला तर जाऊयात आता. इथे ॲक्च्युली कशी सिस्टीम आहे की वॅक्सिन असतात ते मुलांना फ्रीमध्ये दिले जातात, लहान मुलांचे वॅक्सिन असतात ते सरकारी दवाखान्यामध्ये, म्हणजे इथे सुद्धा गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल आहेत. तर मी सुद्धा गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जाणार आहे आणि मी तुम्हाला दाखवते कुठे आहे ते हॉस्पिटल. परंतु आतमध्ये व्हिडिओ अलाउड नसेल कदाचित, तर मग मी व्हिडिओ नाही घेऊ शकत. परंतु मी सांगते तुम्हाला की इथे जे वॅक्सिन्स भेटतात लहान मुलांना ते सरकारी दवाखाना हॉस्पिटलमध्ये फ्रीमध्ये भेटतात आणि तुम्ही जर प्रायव्हेटमध्ये गेला तर तिथे तुम्हाला चार्जेस पडतील. चला तर मी तर सरकारीमध्ये जाणार आहे. <laughs> आणि इकडचे गव्हर्मेंट हॉस्पिटल खूप छान असतात, असं नाही की आपल्याकडेही आता सुधारणा झाली भरपूर सारी आणि खूप साऱ्या सोयी देतात, परंतु असं नाही की केलं तर केलं, नाही केलं नाही केलं, असं काही नाही आहे. चला जाऊयात आपण आता इंजेक्शन द्यायला बाळाला. रागू बोल जाची, रागूला भूर जायचे ना आता, झोपणार नाही ना तो?
नाही, चूक नाही दिल्या झोपन तू.
आणि आम्ही टॅक्सीने निघालेलो आहोत बाळाला इंजेक्शन देण्यासाठी. तर ह्या टायमिंगला टॅक्सी भरपूर असतात आणि माझ्या मिस्टरांना वर्क फ्रॉम होम घ्यायचं होतं, परंतु त्यांना जरा जास्त लोड आहे त्यामुळे त्यांनी घेतलं नाही. तर आम्ही टॅक्सीनेच निघालो. त्यामुळे आता बघू, आज दिलं इंजेक्शन तर ठीक, नाही तर मग नेक्स्ट अपॉइंटमेंट घेऊन जाऊ. तेव्हा बहुतेक कदाचित ते घरी असतील, म्हणजे आम्ही जाऊ दोघेजण. वर्क फ्रॉम होम असेल तर पटकन सकाळी जाऊन येऊ.
आणि इथे अल खान म्हणून आहे शारजामध्ये, तर खलिदिया हेल्थ सेंटरला मी बाळाला घेऊन गेले होते इंजेक्शन देण्यासाठी, परंतु त्यांनी काही डायरेक्ट अपॉइंटमेंटशिवाय दिलं नाही. आणि आम्हाला vaccination नाही भेटलं, परंतु अपॉइंटमेंट भेटली नेक्स्ट. आणि vaccination आता नव्हतंच इकडे, 1.5-2.5 महिन्याचं vaccination नाही देत, तर इकडे 4 महिन्यांनी देतात 2.5 महिन्याचं vaccination. तर आम्हाला 4 महिने आता एक महिन्याभरात पूर्ण होतील, तर मग आम्ही अपॉइंटमेंट घेतली आहे नेक्स्ट vaccination ची आणि आता आम्ही घरी निघालो आहे. तर ऊन आहे बाहेर, खूप जास्त ऊन आहे. खेळायचंच चाललंय याचं आहे ना. आणि मम्मीने बघितलं आता कसं ऊन असतं इकडे, बाहेर खूप ऊन आहे. आता बाहेर जाऊन टॅक्सीला मी घेतो, नाही ते बाहेर भेटेल.
तिकडे जावं लागतं.
मला जेवायचे तर बाळ बसले याच्यामध्ये जेवताना, आणि इथे मी जेवण घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आहे मेथीची भाजी, पाहू शकता. तर आता आम्ही जेवण करू. दुपारचं जेवण आहे. गार्गी यायच्या आधी गार्गी डब्बा नेते, त्यामुळे मग आम्ही आणि येते उशिरा, त्यामुळे मग आम्ही लवकरच जेवण करणार आहोत. राघू, ए राघू,
तिचं बघत निघलं कसं काय बसत नाही का?
हसतोय.
ते निघालं लगेच.
आणि आम्ही निघालोय खाली खरेदीसाठी सुपर मार्केटमध्ये. खरं तर आम्हाला नव्हतं जायचं, परंतु उद्या खूप पाऊस येणार आहे आणि पावसामुळे जे काही वस्तू कमी आहेत त्या घेऊन येणार आहे आम्ही. पाऊस जास्त आला की मग आम्हाला आठवडाभर खाली जाता येत नाही आणि जे काही कांदे बटाटे राहिले ते आणायचे.
आणि आहे ना, आता आल्यावर मग आहे ना pizza बनवणार आहे मी आणि मम्मा.
हा हो, आणि आज pizza पार्टी आहे. मम्मी आणि आई आणि पप्पा सगळेजण पहिल्यांदा pizza खाणार आहेत.
आज पिझ्झा पार्टी, आज पिझ्झा पार्टी, आज pizza पार्टी.
तर मी आज pizza बनवणार आहे आल्यावरती संध्याकाळीच.
आम्ही चीज pizza बनवणार आहे.
हो, चीज आणलंय ना मम्माने.
कीप. हे कधी घेतलं आपण? हे नाही आपलं, ते दुसरं घे.
ते नव्हतं ना आपल्याला.
ते घे.
तू आणलं होते.
ते ऑलरेडी ट्रॉलीत असन ते.
ते ऑलरेडी ट्रॉलीतच होते. तू घेतलं.
आणि आम्हाला नायरा भेटलेली आहे. आज ही सामान भर भर के लेके आया करो. मैंने भी लाया अभी.
कल बारिश वो इनकी ऑनलाइन है ना, तो बारिश का बोल रहा था, फिर पहले के जैसे हो गया तो
होएगा ही, बहुत ज्यादा बारिश बोली है ना.
बस ले जाओ. तो नहीं भर के, मैं तो दूध लस्सी लेके आई थी.
बरं आहे.
ये मम्मी है, ये सास है और ये पापा है. ऐसे तीनों हम अभी घूम के आ गए. हाय. काय बनवायचं आता आपल्याला? आजोबांना सांग बसवायला, मला नाही बसवते ना तुला, मला उचलत नाही.
आजोबा.
आणि आता आम्ही इथे pizza बनवणार आहे. तर pizza base आणलेला आहे, रेडीमेड आहे, बाकीचंही सामान आहे. तर करूया सुरुवात आपण बनवायला. आणि आजोबांनी गाऊला किचनवर बसवलं आहे. आता काय बनवायचंय?
pizza.
आणि पिझ्झासाठी काय काय आणलंय आपण?
हे आणलंय.
हा.
हे गोल गोल हे.
त्याला काय म्हणतात?
हे.
What is this? This is pizza base. हा pizza base आहे, pizza sauce.
हे pizza base आहे. And this is pizza sauce.
This is capsicum.
This is the capsicum.
म्हणजे शिमला मिरची.
For our health.
आणि this is mozzarella cheese.
And this is Cheese. And this is fromage.
Okay, आणि this is
We are telling in French.
Oh.
And this is onion.
Onion. आणि काय लागतंय अजून?
A masala.
अजून oregano. And this is oregano.
This is oregano.
हा, आता आपण स्टार्ट करू, ओके, pizza बनवायला.
Now we have to start.
आणि अजून वन मोर राहिलं ना.
What?
काय?
Tomato.
Ketchup.
Ketchup. Mama, sauce आहे ना.
आणि हा आहे tomato ketchup.
Mamma, sauce आहे.
दोन्ही लागतं ना बाळा. This is tomato ketchup. आणि आपण आता सुरुवात करू बनवायला pizza.
आणि इथे मी एक 10 मिनिट्ससाठी ओव्हन प्री हिटिंगला लावला होता. शकता गाऊ पिझ्झाच्या बाजूलाच बसलेली आहे. हो ना, कधी पिझ्झा होता आणि कधी मम्मा बाहेर काढते.
आता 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 3 मिनिट्स राहिलेत.
आणि ती काउंट करते मीटिंग किती मिनिट्स वगैरे राहिलेत, तर तुम्हाला दाखवते मी आता 3 मिनिट्स राहिलेत तर. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे आपला pizza झालेला आहे ready, ready to eat. हो.
It is for eating. आजी बघ.
ओके, गरम असेल, लिटल वेट. ओ चीजी.
It is cheese pizza.
ओहो.
Oh, oh, oh.
Hot आहे का आधी चेक. गाव, कसं झालाय pizza?
मस्त, खूप भारी. मला घरचं लय आवडतं मम्माने बनवलेलं.
हो का? सगळं खाऊन घ्यायचा बाळा, असं ठेवायचं नाही.
मी एक एक घास खाते.
आणि इथे राघव काय करतोय तू? तुला पण खायचंय pizza?
दीदी सोबत.
ठीक आहे इथे काय. आणि अशा प्रकारे मम्मी, पप्पा आणि आई पहिल्यांदाच pizza खात आहेत आणि तोही मी घरी बनवलेला. तर मला सांग, कसा झालाय pizza?
आता खाऊन बघा.
चला सांग, खाऊन बघ.
हे काय आहे हे? आंबट नाही ना?
नाही नाही, गोड आहे, टोमॅटोचं आहे. चांगला झालाय, आवडला?
हो.
चला पप्पा, आई, तुम्ही चला सुरू करा. कसं झालंय सांगा. ओ रे राघू, काय झालाय?
त्याला pizza खायचंय.
जमलाय का?
आम्ही ना खाल्लेलंच नाही तर.
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच खातोय म्हणल्यावर मग कसं आलं तर आम्हाला काय माहिती होणार.
हां, गार्गीचे पप्पा सांगतील ना.
छान लागतोय.
अरे राघू, काय रे बाळा? साईड डिश म्हणून मटकीची भेळ बनवली आहे अशा प्रकारे.
घे.
माझी.
बरं, घे तू घे.
तुम्हाला देऊ का थोडी थोडी? आणि आमचं जेवण झालेलं आहे संध्याकाळचं. तर आम्ही सगळ्यांनी pizza खाल्ला आज आणि मी घरी बनवला होता, गार्गीला खूप आवडला. आणि आम्ही तरी थोडासा उरला आहे. बाळ देखील झोपलं आहे आता. आणि आता झाली संध्या, म्हणजे रात्री झाली, 10-11 वाजले असतील. तर मी आजचा ब्लॉग इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.